महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत सुरू व्हावी यासाठी माननीय सुप्रीम कोर्टात जी सुनावणी सुरू होती त्या सुनावणीचा आज निकाल आलेला आहे आणि तमाम बैलगाडा मालक, शौकीन बैलगाडा प्रेमी या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती बातमी म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत सुरू होण्यासाठी संमती दिलेली आहे आणि याबद्दल मी मनापासून तमाम बैलगाडा मालकांचं, शौकीनांचं, प्रेमींचं मनापासून अभिनंदन करतो. आणि याचबरोबर महाराष्ट्र सरकारचे पशुसंवर्धन मंत्री सुनीलजी केदार यांचं मनापासून आभार मानतो, कारण गेल्या वेळी त्यांची भेट घेतल्यापासून ज्या पद्धतीनं त्यांनी हा विषय लावून धरला आणि महाराष्ट्र सरकारनं ज्या तडफेनं ही बाजू मांडली त्यामुळे हा निर्णय आपल्या बाजूने लागला हे प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे. त्याचबरोबर सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी असतील ज्यांनी वेळोवेळी या संदर्भात आवाज उठवला, महाराष्ट्र सरकारची बाजू तडफेनं माननीय सर्वोच्च न्यायालयात मांडणारे वकील असतील, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर हा अंतिम विजय नाही हीही मी एक जाणीव करून देऊ इच्छितो, कारण 2 सदस्य खंडपीठानं दिलेला हा निर्णय हा तोपर्यंत लागू आहे जोपर्यंत 5 सदस्यीय खंडपीठासमोर या संपूर्ण प्रकरणाची अंतिम सुनावणी होत नाही. आणि तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, या सर्व राज्यांची एकत्रित सुनावणी ही 5 सदस्यीय खंडपीठासमोर होणार आहे. पण त्या सुनावणीसाठी न्यायालयीन प्रक्रिया जी असेल आणि त्याचबरोबर संसदीय प्रक्रिया जी असेल त्या संदर्भातली तयारी आपण अव्याहतपणे सुरूच ठेवणार आहोत, जेणेकरून आता हा तात्पुरता रिलीफ मिळालेला आहे हा कायमस्वरूपी निर्णय आपल्या बाजूने लागावा यासाठी दिलेल्या शब्दाप्रमाणे मी स्वतः कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा याबाबत सकारात्मक आहे. त्यामुळे बैलगाडा मालकांच्या बाबत, बैलगाडा शर्यतीबाबत सकारात्मक निर्णय हा येणारच. आणि आत्ता मात्र याचा नक्की आनंद व्यक्त करू की घाटात पुन्हा भीर होणार, पण ही भीर करताना, ही बैलगाडा शर्यत आयोजित करताना संपूर्ण नियमांच्या अधीन राहून नियमावलीचं पालन करून आपल्याला करायचंय, जेणेकरून अंतिम विजय सुद्धा हा आपलाच असेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.